महाराष्ट्रात सध्या सर्वदूर पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे राज्यातल्या जवळपास सर्वच भागातील धरण क्षेत्रामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. तर काही धरणं ही 100% भरली आहेत. पाहूयात.
यावर्षी जुलैच्या सुरुवातीलाच राज्यातल्या बहुतांश भागात चांगलाच पाऊस झालाय. त्यामुळे अनेक धरणातील पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. पश्चिम maharashtra, मराठवाडा आणि विदर्भासह इतर विभागातील धरण परिसरात समाधानकारक पाऊस झालाय. नाशिकमधल्या 23 धरणांपैकी महत्त्वाची 6 धरणं जुलैच्या सुरुवातीलाच 100% भरली आहेत. पूर्ण भरल्यानं भाम धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरणही सध्या 60% अधिक भरलंय. भंडाऱ्याचं गोसेखुर्द धरण भरल्यानं धरणाच्या 15 गेटमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. गोंदियातील वैनगंगा नदीवरच्या धापेवाडा बॅरेजचे 13 दरवाजे 4 मीटरनं उघडण्यात आले आहेत. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणीपात्रात मोठी वाढ झाली आहे. दुसरीकडे palghar मधल्या सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाचे 5ही दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यातून तब्बल 40,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धुळ्यातही पावसामुळे अनेक जलसाठे ओव्हरफ्लो होण्यास सुरुवात झाली आहे. पिंपळनेर परिसरात असलेला जामखेली मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलाय. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यानंतर इथे पर्यटकांचीही गर्दी वाढतीये. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये सध्या 60% जास्त पाणीसाठा आहे. तर modaksagar, upper vaitarna आणि मध्य वैतरणा ही धरणं 70% जास्त भरली आहेत. एकूणच राज्यभरात सुरू असलेल्या पावसानं जलसाठ्यात समाधानकारक वाढ दिसून येते. Bureau report, ABP Majha.